सुटलाय भरपूर. हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे मंगळवार, घटस्थापनेचा दुसरा दिवस. कालची पूजा कशी करायची, काय करायची काय सांगितलं आहे. नेहमीचं आमचं कसं हे दुसरं वर्ष असल्यामुळे सिम्पलच आमच्या घरी घट बसवला जातो नॉर्मल, आणि अखंड दिवासुद्धा लावला जातो. 9 दिवस सेवा म्हणजे आपल्या माळ लावतात फुलांच्या, त्याच आम्ही घालतो. 7व्या किंवा 5व्या माळाला कडाकणी करतो. असे सिम्पल बट स्वीटमध्येच पूजा असते. 9 दिवस देवाचं जे काय ध्यान पारायण वगैरे ते सुद्धा असतं. आणि मिस्टर आपलं आमची जी कुलस्वामिनी आहे औंधची यमाई, तर देवीला दरवर्षी जातात आपलं तेल व्हायला. ते मिस्टर आता 5व्या किंवा 4थ्या माळाला म्हणजे 8 दिवस बघूनच जातात. 9 दिवस असतेच गर्दी, पण एखाद दिवशी ज्या दिवशी गर्दी नसते बघा, बुधवार वगैरे, तेव्हा जाण्याचा त्यांचा प्लॅन असतो. ते आणि त्यांचे मित्र जातात. अशा पद्धतीने 9 दिवसाची जी काही सेवा आहे देवाची ती केली जाते. आता इकडे कमळाचं भरपूर त्यातलं जे काही चिखल होतं ते मिस्टरांनी बदललेलं आहे, एक्सचेंज केलेलं आहे. हे कमळाचं सुद्धा जो काय हे आहे कळी ती सुद्धा आलेली आहे आणि छोटी कळी पण आलेली आहे. थोडंसं कसं परत कुंड्यातली माती बदललेली आहे आणि रोपं वेगवेगळी अशी लावून परत त्यांनी रिप्लांटेशन केलेलं आहे. आणि हे बघा इकडे अशोकाचं जे म्हणतात ते फुल आलेलं आहे आणि पहिल्यांदाच इथे उगवले ते.
सकाळीची गंमत एक सांगते. तर रोज कसं डबा बनतो, 7:30ला बनतो. कधी तर असं होतं आठवड्यातून एकदा दोनदा असं माझ्या हातून होत आहे. 5 मिनटं लेट जरी झालं तर डबा करायला एक 10 मिनटं लेट होतो. 7:30ला जो काय मोठा मुलगा जातोय डबा घेऊन, त्याला जाणं शक्य होत नाही. मग 8:30ला जो काही छोटा मुलगा जातो त्याच्याकडून त्याचा डबा मी पाठवते. छोटा मुलगा काय करतोय, मोठ्या मुलाच्या वर्गात नेऊन तो डबा देतो. तर मोठा काय करायला लागलाय मुलगा, मला जाताना डबा देऊ नको म्हणतोय आणि छोट्याच्या अंगावर टाकून जातोय. आता आज झाला होता डबा तरी त्यानं नेला नव्हता. मीच माझ्या लक्षात आलं त्याने घेतलेला नाही. पायरी उतरला उतरला त्याच्या दप्तरमध्ये मी तो डबा कोंबला. म्हटलं न्यायचा तर तो चिडला एकदम माझ्यावर, म्हणाला का मी काय नेणार नाही. तर डबा झालाय तर का नेत नाहीस म्हटलं, तर नाही त्याच्याकडनं पाठव आणि तोच देते. खरं छोटा मुलगा रागवतोय, त्याला लवकर उठून करत जा आणि त्याच्याबरोबर पाठवत जा म्हणतोय. मी काय त्याचा डबा नेणार नाही असं हे दोघांचं चाललेलं आहे सध्या. अलीकडे नाही तर छोटा मुलगा नेत होता मोठ्याचं पण. आणि तक्रार काय करत नव्हता, अलीकडेच असा करायलाय, मी काय दादाचा डबा नेणार नाही, त्याचा त्याचा देत जा, मला वज्जा होतोय असं तो म्हणतोय. आणि मोठा काय करतोय, वज्जा होतोय असं काय नाही, त्याचं कारण काय समजेना झालंय, त्याच्या अंगावर डबा तो ठेवूनच जातोय आणि नेनाच झालाय.
बरेच दिवस झालं गरम मसाला घरचा बनवला नव्हता आणि थोडं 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 करत कोणकोणते मसाले आणलेले तिकडे माझे थोडं दुर्लक्ष पण झाले होते. म्हटलं आता काय नाही, आजच्या दिवसात काढायचंच, काय ठेवले काय नाही, कारण इकडची मीटिंग तिकडची मीटिंग, गणपती आले, दसरा आला, असं होत होत बऱ्याच मसाले आणलेले तसेच पडून होते. बरं झालं बाबा म्हटलं त्याला कुठला किडा बिडा लागलेला नाही, म्हटलं लागलीच माझा हात लागला ते बरं झालं म्हटलं. आणि मी सगळे मसाले चेक केले, एक नंबरमध्ये होते. तर जेवढे मसाले असतील तेवढे सगळे मी काढणार आणि माझ्या जो अगोदरचे पण आहेत आणि आत्ता पण आणलेले, आणि ते सगळे मिळून काय करणार, मी त्याचा गरम मसाला बनवणार आहे. थोडंफार असं गरम करून घेईन आणि नको असलेला पार्ट सगळा बघा मी डस्टिंग करून टाकणार आहे नको असलेलं. तर ज्या काय पिशव्या आहेत ते नको म्हणून त्या जाळ्याला बाहेरच टाकल्या. आणि जी काय मोहरी होती जास्त प्रमाणात होती ते वेगळ्या कंटेनरमध्ये ह्या छोट्या काढून ठेवली कट्ट्यावरती, कारण लागतंच मोहरी नेहमी. माझं जिरं मोहरी एकत्रच एक आहे आणि जिऱ्याचं वेगळं आणि मोहरीचं वेगळं. तर बघा गरम मसाल्यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी, बदाम फूल, आपला हे तमालपत्रीच जास्त आहे आणि माझ्या जो थोडी वेलची होती तीसुद्धा घातली. आता कोणतंही प्रमाण इथे मी घेतलेलं नाही, जेवढा आहे तेवढं सगळंच मी त्यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये मिऱ्याचं आणि तमालपत्रीचं प्रमाण मला जास्त प्रमाणात दिसतंय. आता बघणार गरम करून गरम मसाला करून कसा होतो ते ॲक्च्युली, आणि झाल्यानंतर पण तुम्हाला सांगते त्याची टेस्ट कशी आली होती. तर कोणतंही प्रमाण न वापरता हा मसाला कसा होतो ते आज मी चेक करून बघणार आहे. बरेच दिवस झालं दोरीवरती सगळी कपडे माझी टाकली होती, मीटिंगला वगैरे गेलेली, आणि बरेच वाळतील नाही वाळतील ह्या आशेने तशीच राहिली होती आणि घरच्या कामातनं सुद्धा मला वेळ मिळाला नव्हता. म्हणलं आज काढायचीच, सगळी कपडे काढली, घड्या घालून जिकडे तिकडे ज्या त्या ऑर्गनायझरमध्ये ठेवून देणार, म्हणजे दुपारचे जे काय काम आहे ते माझं आज पूर्ण होईल.
गरम मसाला झालेला आहे, एक नंबरच बनलेला आहे, बघू शकताय. त्या कलरवरून आणि वास पण सुटलाय भरपूर.
थोडीशी डोक्याला इथून साईडने मेहंदी लावल्या, त्यामुळे चेहरा असा दिसत असेल. तर माझा आता स्वयंपाक झालेला आहे, सगळं कट्टा तेवढा साफ करायचा राहिलेला आहे. आता उद्या मुलांचा आहे ट्रॅडिशनल डे, त्यामुळे मोठा मुलगा इसाजी कंक झालाय, त्याची ड्रेपरी त्याने आणून घालून बघितली. आता ते पुढील उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला 3 वाजता येईल तो vlog. करेक्ट 3ला माझे रोजचे vlog येतात, त्यामुळे 3ला तो चेक करा. उद्याचा vlog इंटरेस्टिंग असणार आहे. आणि आत्ता मी भाजी केली आहे पोकळ्याची, तर निवडलेलं सुद्धा दिसत असेल बघा. आणि हा जो काय रॅक आहे तो मिस्टरांनी आणलेला आहे इथे लावण्यासाठी. वरती म्हणाले इथे लावूया, भांडी ठेवायला अडचण व्हायला लागल्या मला, म्हणून तो रॅक जो काय तो ऑनलाईन मागवला आणि आत्ता त्यांनी जोडले. म्हणाले 2200 रुपये किंमत होती त्याची, जोडून होईल. मी स्वतःच जोडतो म्हणून स्वतःच मगापासून 1 तासभर जोडत होते, त्यांनी जोडून फक्त ठेवलाय. आता उद्याच्याला लावणार तिथे रॅक. आणि त्यानंतर मग त्यात जेवढी भांडी जेवढी माझी एक्स्ट्राची आहेत, कारण जेवढी ठेवणीतली होती त्यातली सुद्धा मी काढल्यात. म्हटलं ठेवून ठेवून ठेवूनच जायचं, कधी आपण तरी ती भांडी वापरणार म्हटलं. आणि जेवढी लागत्यात गरजेची आहेत ती पण घेतलीत. आणि जी आता तवे वगैरे होते करपणारे वगैरे ते ठेवूनच टाकले, ते काय देणार पण नाहीत म्हटलं. म्हणजे नको आहे तेच तेवढं हे केलं. आणि शक्यतो जेवढी लग्नातली होती ती सगळीच मी काढल्यात, त्यामुळे ठेवायला पण अडचण व्हायला लागलेली. बरं झालं म्हटलं घेतलं, मला का माहीत नव्हतं आणलेलं, सरप्राईजच दिलं त्यांनी. तर आत्ता माझा vlog एडिट करून झालेला आहे. तर उद्याच्याला हा 3 वाजता करेक्ट दिसेल तुम्हाला vlog. तर आजचा vlog इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.